तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपल्या समोर आता महाराष्ट्रातील फेमस असा बैल आहे रोमन. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या समोर महाराष्ट्रातील फेमस बैल आहे ठाकूर. आणि संभव होता का?
भारतानं सांभावता कडन एक नंबर केलता. सगळ्या गाड्या म्हणजे होत्या टॉपच्याच, एक कडन एक नंबर केलता.
हा. बरं, चांगलं झालेलं.
सोरणीला पण आपण बाक्का सोरण सांभा होता, एक नंबर केलता.
हो.
11 तारखेला कोकण एक हिंद केसरीचा मानकरी एक नंबर,
हिंदकेसरीचा मानकरी एक नंबरचा आहे कोकणचा.
कोकण केसरी.
तर दादा, आज आपल्या बैलांनी गुलाल उधळलेला आहे, तर तुम्हाला कसा आनंद व्यक्त होतो, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
आज माझ्या वासरांनी एक नंबर केलेला आहे. तुम्हाला तो सरळ निकाल आहे. आता पंच काय निकाल देतील मला माहित नाही, पण सर्वांच्या मते एक नंबर झालेला आहे समजा.
नमस्कार मंडळी, मी शिवम जाधव स्वागत करत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती the travel with Shivam. तर आज आपण आलेलो आहोत कराडमधील वारुंजी गावात bailgadasharyat पाहण्यासाठी आणि अड्डा पूर्ण भरलेला आहे गजगजीत. आणि आपण तो अड्डा आता जास्त भरला असल्यामुळे तिथे आवाज आहे खूप, त्यामुळे आपण साईडला येऊन इंट्रो करतोय. आणि आता आपण जाणार आहोत अड्ड्यावरती. खूप भारी भारी बैल आलेले आहेत. तुम्हाला मी सर्व बैल आणि सर्व शर्यती दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर चला जाऊया अड्ड्यावरती. आता आपण सुट्टीच्या ठिकाणी आलेलो आहोत, जिथून बैल सोडतात शर्यतीसाठी. त्या बाळा कुठच्या गावातलं? कराडमधलं. नाव काय तुझं? निरंजन. कराडमधल्या कुठच्या गावातलं आहे? वारुंजीतलाच आहेस का?
तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपल्या समोर आता महाराष्ट्रातील फेमस असा बैल आहे रोमन. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या समोर महाराष्ट्रातील फेमस बैल आहे ठाकूर. नमस्कार दादा, तर तुमचा परिचय काय सांगा दादा.
मी सूरज गुरव गवारी, गवारकर संभाई.
हां.
हो.
आणि मालक कोण बैलाचे?
हा, मीच मालक आहे सूरज गुरव गवारी. आमचं मोठं बंधुराव ड्रायव्हर आहेत, संग्राम ड्रायव्हर गवारी.
हां हां, म्हणजे तुमचे बंधूच ड्रायव्हर आहेत गाडीवरती, मालक इथे.
आणि मालक तीच आहे, त्यांचा बारका भाऊ मी आहे. हा,
हां, तर दादा बैलाचं वैशिष्ट्य काय सांगाल?
वैशिष्ट्य बैलानं 2.5 लाखाचं मैदान झालं की नाही बुकुमला, कडन एक नंबर केलता.
भुकुमला. हां,
भारत आणि संभा होता, भारत आणि संभा होता, कडन एक नंबर केलता.
भारत आणि संभा होता का?
सगळ्या गाड्या म्हणजे होत्या टॉपच्याच, एक कडन एक नंबर केलता.
हां, बरं. आणि दादा, तुम्ही आजपर्यंत जेवढे मैदान झाले आतापर्यंत, त्यामध्ये तुम्हाला आवडलेलं सर्वात भारी असं मैदान कुठचं?
हा, 2.5 लाखात कडन एक नंबर केला म्हणून ते आवडले कडन.
2.5 लाख कडन.
हा, कडन पळायचं काम कुणाचं पण आहे का, कडन केलता म्हणून ते आपल्याला ते मैदान आपल्या जिंदगीत राहील.
बरं, त्या नाही, बरोबर. हां, सुरेचंही मैदान चांगलं झालं होतं.
सुरलीचं मैदान.
सुरलीला पण आपण बाक्का सुरून सांभा होता, एक नंबर केलता.
हो का?
हा हा, एक नंबर केलता आपण.
बकासूर सोबत होता का? हां हां. आणि बैलाचं वय किती असेल तरी दादा?
आता बैल चौशातनं वर गेला, चार दाती होऊन वर गेला, म्हणजे सायदात जरा.
होय तर. हा, आणि आज जे मैदान आहे आपलं, त्या मैदानाचं म्हणजे काय सांगाल, नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
नियोजन एक नंबर आहे. जसे आता गटाला आम्हाला आधी निकाल दिलता, ते परत इकडे तिकडे झाला, आम्हाला परत दिला निकाल, आमचा निकाल कॅन्सल केलता, परत दिला निकाल आम्हाला.
हां हां. आणि आता सेमीला धावणार आहे तर बैल?
हो, सेमी आता 3 सेमी पडली, ते आता पुढचं सेमी अजून पडायची.
होय.
हो,
आणि त्याच्या पैऱ्याला सोबत कोण आहे आज?
पायऱ्याला जेवाडा भागावारी यांचा सोने, म्हणजे आमचा सगळा घरचा साज आहे, गावचा.
गावचा साज.
हा, सगळा साज आहे आमचा घरचा, ड्रायव्हर घरचा, बैल घरची, सगळं आमचा साज आहे, बाहेरचा अजिबात कोण नाही.
हा, तर हा, सोन्या संभासोबत आज मग सोन्या धावणार आहे तर.
हा,
हा, आणि तर दादा, आता त्यानं आजपर्यंत एवढे गुलाल जिंकले, तर किती गुलाल झाले असेल आतापर्यंत बैलाचे?
गुलाल तर आता जास्त काय आलं, मुंबईत बैल पळा असतो जास्त.
हा.
आपल्या घाटावलं गुलाल कमी आहे.
म्हणजे बिनजोडला असतो का मुंबईत?
हा, मुंबईत.
बर, म्हणजे तिकडे पनवेलला हे.
हा, तिकडे असतो जास्त.
चालतंय.
इकडं मग आपलं पण पुण्यात म्हणा, इकडे तिकडे आपला बैल राहिलं फायनलला मोठ्या अड्ड्यात.
चांगलंच बघा, आज जे मैदान होतं त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता आपण संभाची मुलाखत घेतलेलीच आहे आणि आता आपण सोन्याची मुलाखत घेऊ लागली. नमस्कार दादा, तर तुमचा परिचय सांगा की.
माझं नाव महेश लुबे, महेश लुबे माझं नाव. हा बैल सोन्या.
हा.
हा जेवळा धाबा गोवारीकरांचा सोन्या आहे हा.
आणि मग कुठच्या गावातला दादा हा बैल?
हा मी आता गवाऱ्यात आहे, आम्ही खटावमधून घेतलेला बैल आहे हा.
खटावमधून घेतलेला आहे का?
हा, शिरज वस्ती दिलीप ड्रायव्हरांच्या भावाचा घेतलेला बैल आहे हा.
तर दादा, आजपर्यंत ज्या किती शर्यती झाल्या असतील तरी?
आपण घेतल्यापासून आता कमीत कमी 20-22 मैदान आम्ही एक नंबर, एक नंबरचे 11 आणि बाकी 2 नंबर 3 नंबर टोटल मिळून 22 मैदान राहिलेला आहे फायनल.
टोटल 22 मैदान झालेले आहेत तर. आणि बैलाचं वय किती असेल दादा?
आत्ता चौसा आहे बैल.
चौसा आहे का आता? भारीच बघा. आणि तुम्ही घेतलेला तेव्हा केवढा होता?
तेव्हा दुसरा होता बैल.
दुसरा होता.
हा, आता परवा दिवशी मागच्या 11 तारखेला, म्हणजे ह्या महिन्यात 11 तारखेला कोकण एक हिंद केसरीचा मानकरी एक नंबर.
हिंद केसरीचा मानकरी एक नंबरचा आहे.
कोकण केसरी.
कोकणचा. आणि तरी आता त्याने जे आतापर्यंत जेवढे मैदान केले त्यातलं तुम्हाला कुठचा गुलाल जास्त आवडला असेल?
आम्हाला आता आपल्या औंधपाशी जायगाव म्हणून एक आहे, तिथं कडनं 3 फेर पळून एक नंबर केला होता. कडनं 3 फेर पळून.
3 फेरं पळून एक नंबर केलेला. भारीच बघा. आणि त्याचा आजपर्यंत आता एवढे गुलाल झालेले आहेत, तर त्यातला तुम्हाला असं घरी गेल्यावरती एकदम भारी असं क्षण असं वाटणारा कुठचा, म्हणजे की घरी गेल्यावर सगळे खुश झाले?
त्या मैदानातून गेलो ना घरी, गुलाला प्रत्येक मैदानाला राहतो, सगळे घरी गेल्यावर सगळेच खुश असतात.
हा.
हा.
आणि तुम्ही आता ह्या क्षेत्रामध्ये कधीपासून आहे तरी?
जवळजवळ मला या क्षेत्रात आहे मी त्याला 12 वर्ष झाले.
12 वर्ष झाले तर भारीच बघा. आणि आज जे मैदान होतंय त्याबद्दल, नियोजनाबद्दल काय सांगाल तुम्ही?
नियोजन आहे यांचं एक नंबर आहे, काय नाही प्रॉब्लेम त्यात. हॉटेल वगैरे सगळं एक नंबर आहे काय.
आता गटाला पास होऊन सोन्या आता सेमीला धावणार आहे तर.
3 सेमी पडल्यात, अजून काही निघालेली नाही गाडी.
हा, म्हणजे
या पुढच्या सेमीत निघाल गाडी.
बरं, तर तुम्हाला आजच्या जेवढे आता सेमी आणि फायनल आहे त्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा बैल नक्की जिंकतो.
तर दादा, आज आपल्या बैलांनी गुलाल उधळलेला आहे, तर तुम्हाला कसा आनंद व्यक्त होतो, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
आज माझ्या वासरांनी एक नंबर केलेला आहे तुम्हाला.
निकाल आहे. आता पंच काय निकाल देतील मला माहित नाही, पण सर्वांच्या मते एक नंबर झालेला आहे आमचा.
आणि कोणता कोणता बैल होता तुमचा आज, म्हणजे पहिऱ्याला कोणता?
आज माझा लक्ष्मण पण होता आणि सुंदर पण होता. पण नशिबाने दोन्ही गाड्या सीमित एकत्र आल्या आणि सुंदरने आज लक्ष्मणची गाडी मारली आणि सुंदरने आज एक नंबर केलेला आहे. वासराने एक नंबर केलेला आहे.
आणि सुंदर सोबत आज पहिरा कोणासोबत होता?
सुंदर बरोबर गिरवीचा सोने आहे, फलटणजवळचा.
भारीच बघा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि तुमच्या जेवढ्याही पुढे शर्यती होतील त्यासाठी शुभेच्छा. तुम्ही नक्कीच सर्व शर्यतीमध्ये गुलाल आणावा. आणि आज ड्रायव्हर कोण होते दादा तुम्हाला?
ड्रायव्हर संतोष ड्रायव्हर आहे.
संतोष ड्रायव्हर होते. तर दादा, तुम्हाला प्रत्येक मैदानात असाच यश प्राप्त हो आणि तुमचे प्रत्येक वेळेस मैदानात गुलाल यावो हे शुभेच्छा. तर खरंच
धन्यवाद, thank you.
लासुर्णेकरांचा रोमन व मांगडे तात्यांचा सुंदर यांनी फायनलमध्ये विजय प्राप्त केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर दादा, आत्ताच रोमन आणि सुंदरने विजय प्राप्त केलेला आहे, समान निकाल दिलेला आहे, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पंचांचा निर्णय हा अंतिम मानला जातो. या निर्णयाचा आम्ही आनंदानं स्वीकार केलेला आहे. आमच्या सुदैवानं एक नंबरची ढाल आम्हाला मिळाली, त्यात आम्ही समाधानी.
म्हणजे ढाली तुम्हाला भेटलेली आहे, म्हणजे चिठ्ठी उडवणार होते त्यातून तुम्हाला ढाल मिळालेली आहे रोमन व सुंदरला. तर तुम्हाला आज यांनी जो विजय प्राप्त केला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कसं वाटतं, आनंद का?
आजच्या विजयाबद्दल आम्ही आनंदी आहे. सर्व बैलगाडी शौकीनांचा आयोजक, सर्व बैलगाडी शौकीन आयोजकांचा आम्ही आभार मानतो.
आणि आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल तुम्हाला, म्हणजे आता शेवट
अतिशय पारदर्शक मैदान झालं, जो निकाल आहे तो आम्हाला मान्य आहे, त्याच्याबद्दल आम्ही
आणि तीन तीन शर्यतीचे ते जे राऊंड झाले, गट, सेमी व फायनल, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पारदर्शक पद्धतीनं मैदान झालं.
हो ना. तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा रोमन व सुंदरला, व तुम्ही प्रत्येक अड्ड्यामध्ये असे जिंकत राहू आणि प्रत्येक अड्ड्यात तुम्हाला गुलाल मिळो ही शुभेच्छा.
मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, आज जे काय वारुंजी अड्ड्यावरती जे शर्यती झाल्या त्या अतिशय सुंदर व भारी झाल्या आणि फायनल बघायला तर एवढी मजा आली की दोन गाड्या समान आले व समान निकाल लागला की सुंदर व सोन्या आणि रोमन व सुंदर या दोन गाड्यांचा समान निकाल लागला व दोघांनाही बक्षीस वाटून मिळालं. तर खूप भारी झाली फायनल आणि तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. तर आज कशी वाटली शर्यत मयूर आणि पवन?
शर्यत आणि दोन्ही गाडीची टक्कर झाली की दोन्ही बक्षीस आता दोघांना वाटून येत आहे की आज खूप भारी शर्यत झाली आणि लढत एकमेकाची टक्कर अशी छान झाली की समान दोघाही पडली, ढाल बिल दोघात मिळाली, आता मिळून बक्षीस वाटलं.
आज एकदम मस्त वाटलं शर्यत बघायला. मैदान पण एकदम मस्त होतं आणि लवकर एकदम उजेडाची फायनल झाल्यामुळे एकदम मस्त निकाल पण एकदम मस्त लागला.
तर खरंच भारी होता आजचा अड्डा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.